नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा घटनेबद्दल जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. बीड जिल्ह्यातील सेनगावमध्ये एका महिलेला गावाच्या सरपंचाने आणि त्यांच्या 8-10 कार्यकर्त्यांनी मारहाण केली, कारण त्या महिलेने गावातील ध्वनी प्रदूषणाविरोधात आवाज उठवला होता. ही कहाणी आहे अन्यायाची, सत्तेच्या दुरुपयोगाची आणि कायद्याच्या रक्षणासाठी लढणाऱ्या एका महिलेची. चला जाणून घेऊया हा सगळा प्रकार कसा घडला. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. ही कहाणी आहे बीड जिल्ह्यातील ambajogai तालुक्यातील सेनगाव या छोट्याशा गावची. इथे राहतात ज्ञानेश्वरी अंजना. ज्ञानेश्वरी या ambajogai सत्र न्यायालयात वकील आहेत. एक सुशिक्षित, कायद्याची जाण असणारी आणि आपल्या हक्कासाठी लढणारी महिला. पण त्यांच्या गावात एक समस्या होती, ध्वनी प्रदूषणाची. त्यांच्या घराजवळ असलेल्या मंदिरात लाऊडस्पीकरचा प्रचंड आवाज आणि पिठाच्या गिरणीमुळे होणारा गोंगाट यामुळे ज्ञानेश्वरी यांना मायग्रेन आणि पाठदुखीचा त्रास होऊ लागला. आता असं काही नाही की त्यांनी लगेच पोलिसांकडे धाव घेतली. त्यांनी प्रथम शांतपणे गावातील सरपंचांना फोन केला. त्यांनी विनंती केली की कृपया लाऊडस्पीकरचा आवाज कमी करा. सरपंचांनी आश्वासन दिलं, पण काहीच बदल झाला नाही. मग ज्ञानेश्वरी यांनी मंदिरातील कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला, पण तिथेही त्यांना नकार मिळाला. शेवटी त्यांना पोलिसात तक्रार करावी लागली. पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि लाऊडस्पीकरचा आवाज कमी झाला. पण ही तक्रार सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना चांगलीच झोंबली. 14 एप्रिल 2025 रोजी घडलेली ही तक्रार दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 एप्रिलला ज्ञानेश्वरी यांच्यासाठी भयंकर त्रासदायक ठरली. सरपंच आणि त्यांच्या 8-10 कार्यकर्त्यांनी ज्ञानेश्वरी यांना शेतात घेरलं आणि त्यांच्यावर तक्रार केल्याच्या रागातून मारहाण केली. त्यांना लाट्या, काट्या, लोखंडी पाईप आणि अगदी जेसीबीच्या पाईपाने बेदम मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी क्रूर होती की ज्ञानेश्वरी यांचं शरीर काळं निळं पडलं. त्यांच्या शरीरावर जखमाचे गंभीर डाग पडले आणि त्या काही काळ बेशुद्ध पडल्या. जरा विचार करा, एक सुशिक्षित महिला वकिलाला जी कायद्याचं रक्षण करते तिला अशा प्रकारे मारलं जातं, फक्त एका तक्रारीमुळे. मारहाणीनंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारानंतर त्यांना घरी पाठवण्यात आलं, पण त्यांच्या शरीरावर आणि मनावर या हल्ल्याच्या जखमा कायम राहिल्या आहेत. ही घटना समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. त्यांनी मारहाणीचे फोटो शेअर करत लिहिलं, सरपंच आणि 10 पुरुषांनी मिळून एका महिला वकिलाला मारणं कितपत योग्य आहे? हा सरपंच कोणत्या पक्षाचा आहे, असा सवालही त्यांनी विचारला. महाराष्ट्र काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, या घटनेमुळे महाराष्ट्र बिहारपेक्षा पुढे गेला आहे. 10 पुरुषांनी एका महिलेवर हल्ला केला, यावरून राज्यात कायदा सुव्यवस्थेची काय अवस्था आहे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. बीडचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या प्रकरणी कठोर कारवाईचा इशारा दिला. त्यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना तपासाच्या सूचना दिल्या. परंतु ज्ञानेश्वरी अंजना यांच्या विरोधात गावामध्ये देखील बऱ्याच तक्रारी आहेत. त्यामध्ये गावातील काही साध्या गोष्टींमध्ये गावातील लोकांना कायद्याचा धाक दाखवून धमकावणे, गुन्हे दाखल करणे यासारख्या तक्रारी समोर येत आहेत.
त्यामुळे आता प्रश्न असा आहे की कारवाई खरंच होणार का? कारण सोशल मीडियावर आणि स्थानिक पातळीवर लोकांचा प्रशासनावरील विश्वास डळमळीत झाला आहे. अनेकांनी बीडमधील वाढत्या गुन्हेगारीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. ही घटना बीडमधील पहिली घटना नाही. गेल्या काही महिन्यापासून बीड जिल्हा गुन्हेगारीमुळे देशभरात चर्चेत आहे. डिसेंबर 2024मध्ये मसाजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली. त्यानंतर बीडमधील राजकीय गुंडगिरी आणि दादागिरीच्या अनेक घटना समोर आल्या. या मारहाणीच्या घटनेने बीडमधील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. गाव पातळीवर सत्तेचा दुरुपयोग आणि कायदा हातात घेण्याची वृत्ती यामुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. खरं तर ध्वनी प्रदूषण सारख्या समस्येवर तक्रार करणं ही प्रत्येक नागरिकांचा हक्क आहे. पण जर तक्रार केल्यामुळे असा हल्ला होत असेल तर सामान्य माणूस जाणार तरी कुठे आणि करणार तरी काय, असा प्रश्न निर्माण होतो. मित्रांनो, ही घटना केवळ एका व्यक्तीवर किंवा एका महिलेवर झालेला हल्ला नाही. ही आहे गाव पातळीवरील सत्तेच्या दुरुपयोगाची आणि कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या मानसिकतेची घटना. ज्ञानेश्वरी यांनी फक्त आपल्या हक्कासाठी आवाज उठवला, पण त्यांना मिळालं क्रूर मारहाणीचं बक्षीस. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? पहिलं, गावातील नेतृत्वाला जबाबदार ठरवलं पाहिजे. सरपंच हा गावचा विश्वस्त असतो, पण जर तोच कायदा हातात घेत असेल तर गावचं भविष्य काय? दुसरं, कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी प्रशासनाची आहे, पण आरोपीवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि तिसरं, आपण सगळ्यांनी मिळून अशा घटनेविरोधात आवाज उठवला पाहिजे. जरा विचार करा, जर एका वकिलालाच असा अन्याय सहन करावा लागत असेल तर सामान्य माणसाची काय अवस्था असेल? मित्रांनो, ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. ज्ञानेश्वरी अंजना यांना न्याय मिळाला पाहिजे आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि पुन्हा भेटूयात नव्या स्टोरीसह. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.